पण फलंदाज हे घाबरतात बुमराला.
कुठे चाललंय सांगा.
केली नऊ धावा, आरसीबी एकशे सत्तर ला सात.
We are ready to going to water park. तर गाईज, अचानक झालेला प्लॅन आहे हा अं, माझ्या फ्रेंडचा आणि माझा एकदम अचानक ठरलाय. तर अं, स- बघा तुम्ही आम्ही कुठे चाललोय, काय चाललोय ते, आणि गेल्यावरती तर समजेलच तुम्हाला. आणि इन डिटेल्समध्ये मी हा ब्लॉग देणार आहे की आम्ही कसं एन्जॉय करतोय, काय करतोय with my two kids. So continue the vlog.
आत्ता जस्ट घरातून निघालेले होतो. अ, ती तिकडे डायरेक्ट वेट अँड जॉयला येणार होती आणि आम्हाला हे ड्रॉप करून जाणार होते. यांना काहीतरी काम होतं, मग हे आम्हाला ड्रॉप करायला येणार होते तिकडे. सो बघा.
Enjoy भरपूर करायचा Daksh, पण त्रास द्यायचा
हा, पण तुला पाण्यात गेल्यावर जादू करणार.
त्रास द्यायचा.
नाही.
हर्षू त्रास देणार?
नो.
हर्षू इकडे बघून सांग.
इथे आम्ही एंटर झालेले आहे वेट अँड जॉयला, पण पार्किंग खूप आतमध्ये आहे.
ती काउंटरला आतमध्ये.
तर हे मला म्हटले मी कशाला आतमध्ये येऊ वगैरे, तुम्हाला सोडतो आणि मग मी जातो. मग ह्यांनी गाडी बाहेरच हे पार्किंग केली आणि हे आम्हाला सोडायला आतमध्ये आले. लाईक दोन मुलं घेऊन जाणं, त्यामुळे ते मला आतमध्ये सोडायला आले. आतमध्ये त्यांनी ड्रॉप केलं माझी फ्रेंड येईपर्यंत.
आता आम्ही एंटर होतोय आतमध्ये वेट अँड जॉयला ड्रॉप करायला आले आहेत.
मग त्यांनी ड्रॉप केल्यानंतर
बघू शकता तुम्ही अशा प्रकारे क्राऊड बघा तुम्ही गाईज. आत्ताशी साडेनऊ पावणे दहा झालेले आहेत, तरी पण क्राऊड खूप झालेला आहे इकडे. आम्हाला घ्यायला बाहेर आली होती. कुठे गेली? हर्षू कोण आहे? साईशा
ही माझी फ्रेंड आणि तिच्या दोन मुली आणि माझे दोन मुलं आणि मी आणि मम्मी होती तिची. तर आम्ही सगळेजण भेटलो. खूप दिवसानंतर ती मला भेटली होती आणि आमचं अचानकच प्लॅनिंग झालं. खूप दिवसानंतर सक्सेस झालं ते पण. ह्या तिच्या दोन मुली होत्या, खूप एन्जॉय केलं. इतक्या छोट्या, तिने फर्स्ट टाईमच त्यांना बाहेर काढलं होतं, मला लाईक एवढं लांब आणलं होतं आणि ते पण वेट अँड जॉयला फर्स्ट टाईम फर्स्ट टाईम. आणि त्या मुलींनी इतकं एन्जॉय केलं की बस रे बस. फर्स्ट एक रडत होती आणि जुडवा आहेत दोघी पण, एक रडत होती पण नंतर तिने पण खूप छान एन्जॉय केला, डान्स वगैरे केला.
आणि लक बाय चान्स त्यांचे चौघांचे कपडे खूप इक्वल झाले, म्हणजे सेम टू सेम झाले, काही न ठरवता वगैरे. चौघांचाही ड्रेस कोड सेम झाला आणि छान दिसत होते चौघे.
फायनली आम्ही एंटर झालेलो आहे आतमध्ये. सो तुम्ही बघा पुढचा एन्जॉय. हे वॉटर पार्कला आतमध्ये एंट्री केल्यानंतर असं दृश्य आहे, तर तुम्ही बघा पुढे. आणि आतमध्ये या साईडला चेंजिंग रूम वगैरे आहेत, गेम्स आहेत भरपूर, खूप काही काय काय ते आहेत. ते जेवढं दाखवता आलं तेवढं मी दाखवलं आहे.
इथे आम्ही वॉटर पार्कचे कपडे चेंज करून आम्ही वॉटर पार्कमध्ये जाण्यासाठी रेडी झालेलो आहे पाण्यामध्ये खेळण्यासाठी. आणि आमची चिल्ड्रन गँग बघा फुल रेडी स्टडी गोमध्ये फुल ट्यूब वगैरे घेऊन रेडी. इथे तिची छोटी मुलगी आहे, ती म्हणत होती मला वरच्या वरच्याच राईड करायच्यात, पूर्ण डेअरिंगनी, घाबरतच नव्हती बिलकुल. मग भावना स्वतः घेऊन तिला त्या राईड करत होती, पण तिने पण फार छान केला राईड, रडली वगैरे. इथे आम्ही कसं ठरवलं होतं की चला एकाने मुलांना घ्यायचं, बाकीच्यांनी राईड करायच्या, परत एकाने जायचं, एकाने दोघांनी राईड करायच्या, असं विचारलं. अशा करून करून आम्ही सगळ्या तिघींनी राईड केल्या. मम्मींनी थोडा राईड कमी केला, कारण त्या म्हणतात तुम्ही दोघे एन्जॉय करा, खूप दिवसांनी <laughs> भेटलात. मग आम्ही दोघे एन्जॉय, मम्मींना पण दिला करून, असंही नाही की आम्हीच केला. हे मुलं बघा माझी व्हिडिओ काढ, माझी व्हिडिओ काढ, फुल चौघांनी पण फुल एन्जॉय केला. दक्ष, हर्ष, सर्वज्ञ, साईशा फुल एन्जॉयमध्ये होते. त्यांच्या राईड्स पण आम्ही घेतल्या, असं नाही की आम्हीच खेळलो. खूप छान असं एन्जॉय केला जेवढा आम्हाला करता येईल तेवढा. पण बरं वाटलं एक दिवस असं स्वतःसाठी दिला आणि फार फार छान वाटलं. फ्रेंड्ससोबत आम्ही एकत्र गेलो. खूप आमची फ्रेंडशिप ही खूप वर्षापूर्वीची आहे. आम्ही फाईव्ह सिक्सला असल्यापासनं, सिक्स मे बी सिक्सला असल्यापासनं एकत्र आहोत दोघीजणी ते आत्तापर्यंत. तर ती पुण्यात राहते आणि खूप दिवसांनी आम्ही असं खूप दिवसांनी भेटलो, त्यामुळे खूप मज्जा आली.
Full enjoy guys, full enjoy. कसा दिवस चाललाय? थोडासा बोर, थोडासा एन्जॉय
खूप छान दिवस चालला आणि एकदम एन्जॉय करतोय. आमची मुलं आम्हाला एन्जॉय करून देत नाहीये, पण still we are doing enjoy.
आम्ही करतोय.
मस्त वाटतं एक दिवस आपल्यासाठी. गौरीसाठी प्लीज लाईक शेअर गौरीसाठी. ती माझी फ्रेंड आहे, स्कूल फ्रेंड आहे आणि प्लीज तिला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आणि तिचा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे जाऊ द्या.
Thank you.
Thank you.
अगं मग मगाशी असं झालं, कोणीतरी मागून आलं, मला लाथा आलं. गाईज, आता खूप मज्जा चालली आहे. आम्ही स्लाइड वर स्लाइड घेतोय. थोडीशी भीती आहे, बघू आता. आता एक ब्ल्यू वाली स्लाइड करणार आहे आम्ही. डेंजर आहे हो ना, नीट आहे बाई. कष्ट कष्ट आणि ओनली कष्ट. आता ही राईड करणार आहे आम्ही. Full enjoy, full enjoy, full enjoy,
Full on enjoy.
अरे कुठे गेले? आम्ही दोघे असं एन्जॉय करू आणि मम्मीला असं ठेवलं पोरांपाशी. हे चुकलेत आमची पोरं. आ, चला छोट्या पुल्ला घेऊन जातो तुम्हाला, चला.
चला छोट्या पुलला, छोट्या पुलला.
ही त्या खूप मोठ्या मोठ्या स्लाईड होत्या, पण त्याला इतकी गर्दी होती की एक एक तास नंबरला लाईनला थांबावं लागत होतं. सो आम्ही करणार पण नव्हते, कारण खूप जे डेंजर होत्या. त्यामुळे मी काय फक्त दाखवते तुम्हाला की इतक्या डेंजर राईड्स आहेत, त्याच्यापेक्षा डेंजर आहे, पण आम्ही दोन तीन राईड डेंजर डेंजरवर केल्या.
थांब जरा, कर लवकर, चल तिकडं. डान्स कर.
मुलांनी पण खूप छान एन्जॉय केला. म्हणजे ते पाण्यात असं म्हणजे पाणी गार पण नव्हतं आणि गरम पण होतं, असं कोमट होतं, त्यामुळे त्यांना बरं वाटत होतं पाण्यामध्ये. ते सारखे पाण्यामध्येच खेळायचं म्हणत होते, बाहेर नकोच म्हणत होते आणि छान एन्जॉय करत होते. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने खेळून दिलं त्यांना, बिलकुल असं त्यांनी त्रास पण नाही दिला एवढा, थोडाफार देणारच पोर आहेत म्हटल्यावरती, पण केला छान एन्जॉय त्यांनी चौघांनी पण. आणि मस्त दक्ष, हर्ष, सर्वज्ञ, साईशा छान एन्जॉय करत होते. दक्ष तर काय फुल एन्जॉय करत होता राईड्स, काय विचारूच नका दक्षचं. The mamma हे करतो मी, मम्मा ते, फुल डेअरिंग डेअरिंगनी पुढच्या राईड्स तर खूप भारी केलेल्या आहेत दक्षने, बिलकुल घाबरला नाही. आणि इकडे चाललेलं सर्वज्ञ साईशाचं पण खेळणं छानपैकी.
Fast. Who is winner? Who is winner? I'm coming. Yo.
हम आए Daksh, हम आए Daksh, आए Daksh. हर्ष जा. कसं आहे, मुलांसोबत जेवढं आपण खेळू, त्यांना जेवढा टाईम देऊ, तेवढं मुलं आपल्यासोबत गुडली वागतात आणि म्हणजे त्यांना पण कळतं की की कसं बिहेवियर करायचं वगैरे. जर त्यांना टाईम दिला नाही तर ते पण त्याच्या अपोजिट जाऊनच वागतात. त्यामुळे जेवढा मुलांना टाईम देता येईल तेवढा मुलांना टाईम द्या आणि त्यांच्यासोबत खेळा, मस्ती करा. ते काय म्हणतात ते बघा, ते बरोबर छान वागतात. हो की नाही बिलू?
हा.
Daksh मला हे केलं की मम्मा चल तू वरच्या स्लाईडला जाते तर मलाही घेऊन जा. आणि जेव्हा घेऊन गेली तेव्हा इतका घाबरला की विचारूच नका, नको नकोच म्हणत होता. पण स्टील मी त्याला पकडलं होतं, डोंट वरी. आणि त्याने खाली आल्यावर फुल एन्जॉय केला. म्हटले भारी वाटलं मम्मा अजून एक राईड, पण मी एकच त्याला घेतली. आणि हे होतं वेव पूल, वेव पूल होता तिथे पण खूप नंबर होते, खूप म्हणजे विचारूच नका इतके नंबर होते तिथे पण. एक एक दीड दीड तास लाईनला उभं राहावं लागत होतं. पण आम्ही ना एका काकांना एक रिक्वेस्ट केली की आमची बेबीज खूप छोटे आहेत, आम्हाला एवढा वेळ लाईनला थांबता येणार नाही, पण आम्हाला राईड्स करायच्या आहेत. सो त्यांनी आम्हाला दोघींना, मम्मी मुलांपाशी होती तेव्हा आम्हाला दोघींना त्यांनी जे एक्सप्रेस वेने पाठवतात तिथून आम्हाला दोघींना पाठवलं. आणि आम्हाला दोन तीन राईड अशा भेटल्या की त्या काकांच्या रिक्वेस्टमुळं खूप छान वाटलं. आणि त्या काकांना thank you मनापासून की त्यांनी आम्हाला एवढ्या लाईनीतनं उभं राहता की आम्हाला लगेच राईड दिला. फुल मज्जा येत होती या राईड्सला पण, कारण की जेव्हा वेव यायची जोरामध्ये तेव्हा त्याप्रमाणेच असं जोरात असं हाय व्हायचं आणि फ सगळेजण असे पुढे ढकलले जायचे. खूप मज्जा येत होती. ती तर माझ्यापासून खूप लांब गेली होती, कारण पाण्याचा वेव असं म्हणजे जास्त आला की ती पुढे जायचं, असं चालू होतं. खूप छान होतं. आणि आता दिसतील तुम्हाला हे हे ब्ल्यू शर्टवाले काका, त्यांनी आम्हाला दिलं जाऊन. So thank you once again काका की तुम्ही आम्हाला जाऊन दिलं. तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजेल. आणि मग नंतर आम्ही ही गेम वेव हे झाल्यानंतर आम्ही परत सेकंडला दुसरा दुसरी एक डेंजरवालीला आहे तिकडे गेलो आणि ती पण राईड कंप्लीट केली. आणि खूप छान वाटलं, खूप व्यवस्थ भारी वाटलं. गेम्स वगैरे खेळल्या सगळ्या मुलांनी. ही वाली ही खूप खतरी राईड होती. या इथे पण आम्हाला त्या काकांनी जाऊन दिलं की आम्हाला करायच्याच होत्या दोन राईड की अशा डेंजर डेंजरवाल्या. आणि इतकी डेंजर होती, मी म्हटलं व्हिडिओ शूट करेल पण मला व्हिडिओ बिलकुल काढता आला नाही. व्हिडिओ घेतला मी, शूट केला, पण काय व्हिडिओ आला तोच कळला नाही. इतकी डेंजर राईड होती की बापरे, काय विचारूच नका. आणि त्यात आहे ना काहीच म्हणजे सुचतच नव्हतं काही खाली जाईपर्यंत. फुल घाबरलेलो आम्ही दोघी पण. पण स्टील आम्ही राईड केल्या आहे आपण. खूप मोठी राईड आहे. किती वेळ झाले की ते लोकं गेले होते कोणीतरी आमच्या आधी, ते इथे आलेच नव्हते, दिसतच नव्हते मला. मी जस्ट तुम्हाला दाखवलं, मला माहिती होतं की मला हा व्हिडिओ काढता येणार नाही, त्यामुळे मी दुसऱ्यांचा दाखवते हा व्हिडिओ तुम्हाला. बघा खूप वेळानंतर हे लोकं इथे आले आणि इतके डेंजर आहे. आणि वरतून आम्हाला सगळ्यात वरतून असा व्ह्यू दिसत होता वेट अँड जॉयचा. खूप छान असे राईड्स वगैरे आहेत तिथे. बघा असा व्ह्यू आहे पूर्ण तिथे. हे दुसरं तिकडे प पलीकड साईडला आहे. वॉटर पार्कचे गेम झाल्यानंतर after twelve two o'clock तिकडे ओपन होतं, मग तिथे जायचं.
ज्याला जायचं असेल त्यांनी त्या त्या टायमिंगला, पण आफ्टर टू ओ क्लॉक ते ओपन होतं. आणि बराच वेळ वॉटर पार्कच्या गेम्स वगैरे झाल्या, खेळून वगैरे मुलांचं झालं. मग त्यानंतर थोडंसं खाण्यासाठी मुलांना बाहेर घेऊन गेलो. तिथेच म्हणजे स्नॅक्स थोडंसं झालं वगैरे, त्यांना काय खायचं ते खाल्लं वगैरे. आणि after changing the cloth we are going to in Ash cloth वगैरे चेंज करून मग आम्ही अमाउन्समेंट एंटरटेनमेंट होतं तिकडं पार्किंग, तिकडे त्या पार्कला गेलो. तिथे खूप छान एन्जॉय केला. तिकडे छान राईड्स तर खूप भयंकर होत्या, तिथे एन्जॉय केला. बघा तुम्ही पुढे आम्ही तिकडे पण खूप एन्जॉय केला. जेवढ्या राईड्स करता आल्या तेवढा केल्या, कारण की खूप राईड्स होत्या आणि भीती पण खूप वाढत होती. मुलांच्या पण राईड्स होत्या छोट्या छोट्या, त्या पण करून घेतल्या. बघा तुम्ही पुढे कसा केलात राईड्स वगैरे, पण मज्जा आली. आणि पूर्ण आम्हाला पावणे आठ झाले होते तिथून बाहेर पडायला, तरी आम्हाला राईड कंप्लीट झाल्या नव्हत्या, कारण की खूप साऱ्या राईड्स होत्या तिथे. तरी आम्ही जेवढ्या करता येईल तेवढ्या केल्या.
जा हर्षदा, खाली बस. पाणी हर्षाला. ए, पाणी तोंडावर नको उडू Daksh. ए Daksh, डान्स कर. Daksh डान्स. आहा, सर नाचा.
दिल है पाणी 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 पाणी. अर्जुन नाच.
ठीक है, रुक, सब जन बैठेंगे अपन. चलो दीदी आजा. ये देख हॉर्स, ये हॉर्स में बैठने का, उधर बैठने का, उधर बैठने का, सब जगह बैठने का, एंजॉय करने का.
सब जगह बैठने का.
वाह
सायशा हाय कर, हाय हाय हाय.
बापरे, उलट फालट वर खाली जेवण.
अयो उभं राहते, फुल डेअरिंग आहे, फुल डेअरिंग आहे ह्याच्यात. बघा गाईज. ए दादू नीट बस.
ए खाली बस, ते ओरडती. हे बघ रेलगाडी पण आहे.
आपण रेलगाडी पण पोरात
आणलाय तर एवढा. हा हा हा, एक नंबर, एक नंबर. ए मस्त मस्त.
आम्हाला गो- ए, बसले असता बघ, हर्ष पण बसला असता.
मी तेच म्हणते, तुम्ही असं करता ना. अगं
हाय करा हाय. साईशा, सर्वज्ञ, सर्वज्ञ हाय. इथं लहान मुलांना खेळण्यासाठी ह्या कार होत्या, म्हणजे लाईक जस्ट राईड बसायचं होतं त्यामध्ये, पण त्यामध्ये ना हाईटनुसार घेत होते. तर बिचारा हर्ष आणि सर्वज्ञ दोघांची हाईटच बसली नाही म्हणून घेतलं नाही. पण त्यांची खूप इच्छा होती की त्यांना त्यामध्ये बसायचं होतं आणि पण घेतलंच नाही त्यांना त्यामध्ये बसायला, कारण त्यांची हाईट नव्हती ती म्हणत होती. पण हर्ष खूप हट्टी होता की नाही मला बसायचंच बसायचंच. सेकंड राऊंडला तो गेलाच, पण त्या मुलींनी तरीही त्याला बसून दिलं नाही. आणि मग मी त्याला फसवलं आणि दुसरीकडे घेऊन गेले, दुसऱ्या तुला दुसऱ्या ट्रेनमध्ये बसवते असं करून फसून फसून नेलं. पण तो खूप जिद्दी आहे की मला बसायचंच बसायचं. त्या मुलीला पण ऐकलं नाही, पण तिने चालू केलं नाही, तो जस्ट जाऊन बसला त्यामध्ये. हर्ष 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 हर्ष. साईशा साईशा से हाय साईशा. हाय कर हाय कर हाय कर हाय कर हाय कर.
ए, झुक झुक गाडीत में बैठने का ना.
<laughs> ओढ ना त्याला, ओढ ना.
ए उभे राहा डिझनीलँड सारखं. ए सर्वज्ञ
आई बघ, आई
बघ तिकडे बसली आहे.
दिसेल मला असं वाटतं ते गोल फिरून दिसेल, ते गोल फिरून.
तेव्हा त्या साईड.
आपण बसतो इकडेच बसतो, तेव्हा फिरतं ना ते.
हा हा,
अय्यो. बाबू पडले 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 पडले. मी मम्मी बरी बसली, कुठे ग मम्मी? अय्यो
डोळे बंद करायचे.
तर राऊंडवाल्या ह्याच्यामध्ये आम्ही बसलो होतो, पण एवढंच की यांना व्हिडिओ आमची काढता आली नाही, ते फार फास्ट फिरत होतं, तर व्हिडिओ त्यांना चांगली काढताच आली नाही, त्यामुळे मी टाकलीच नाही.
इकडे इकडे
पण फुल एन्जॉय केला मी बसले तेव्हा, पण शी त्यात व्हिडिओच आली नाही. It's okay, पण एन्जॉय केला, that's it.
मागे बघ.
हे बघा, यामध्ये मी आणि माझी फ्रेंड बसलो होतो, इतकं फास्ट फिरत होतं, यांना व्हिडिओच काढता आले नाही. काहीतरी व्हिडिओ त्यांनी पळून पळून काढली. तुला व्हिडिओ तरी काढता आली का रे इकडे बा? काय काढली माझी व्हिडिओ तू? आणि हा एक जो झोका होता ना, त्यामध्ये पण आम्ही बसायचं चाललं होतं, पण बसलो होतो नंतर मी आणि भावना.
बसणार आहे मी. तिचं काय ऐकता? तिचं ऐकू नका बिलकुल.
ते पूर्ण पलटी होतं.
इथे आम्ही मुलांच्या सेक्शनला आलो होतो, लाईक मुलांच्या काय राईड्स असतील ते करायला. इथे ती फोनवर बोलत होती मिस्टरांशी तिच्या, त्यामुळे थोडा वेळ टाईमपाससाठी ह्यांना इथे बसवलं होतं. तर हा म्हणतो मम्मा हे हलतच नाही आहे. म्हटलं हलव, टू व्हीलर आहे ती फाल. आणि मग तो हलवायला लागला. पुढे बघा मग तुम्ही.
ए सर्वज्ञ साईशा हाय.
खूप छान असं आहे Wet n Joy, म्हणजे ज्याप्रमाणे आपण पैसे भरतो त्याप्रमाणेच आहे. म्हणजे खूप राईड्स आहेत त्यामध्ये, आपल्याला पण एवढा राईड्स होऊ पण शकत नाही की आपण एवढा राईड्स घेऊ पण शकत नाही, एवढा राईड्स आहे तिकडे. आणि एवढा खतरनाक राईड आहे की काय विचारूच नका. आम्ही अर्धा केल्या, अर्ध्या नकोच म्हटले, कारण खूप खतरनाक आहे राईड. आता फक्त मुलांनी पण खूप छान, मुलांसाठी पण छान राईड्स आहेत तिकडे आणि अजून मेकिंगमध्ये पण आहेत. खूप छान असे राईड. आता एवढे थकलेत ना आम्ही, तरी पण अजून मुलांच्या राईड्स बाकी आहेत, थोडा त्यासाठी थांबलेले आहेत. त्यानंतर आम्ही जाणार आहे, बघू कुठे जातोय, काय प्लॅनिंग येते. पण छान एन्जॉय झाला, मुलांना घेऊन आलो पण छान एन्जॉय झाला. असं वाटलं होतं की नाही होणार काय एन्जॉय, पण खतरनाक एन्जॉय केला आम्ही.
हा बोल. Driver, engine driver Harshu, Harshu से हाय इकडनं. आई मामा व्हिडिओ करा मामाला, तुमची गाडी चाललेली आहे आता. बाय, पकडून बसा. साईशा सर्वज्ञ वा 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 वा, व्हेरी गुड. बाय हर्षू. हा शांत जरा.
इकडे आम्ही मुलांच्या सेक्शनला मुलांच्या राईड कंप्लीट करत होतो, कारण की त्यांना पण त्यांचा एन्जॉय जरूर करण्यासाठी आम्ही गेलो नेलो होतं. त्यांनी पण छान एन्जॉय केला. दोघं दोघं बसले होते. तो जो बसवत होता तो म्हणजे नाही ते बसणार नाहीत, घाबरतील वगैरे, पण हे तीन चार राऊंड घेऊन पण आले तरी बिलकुल घाबरले नाही, उतरायचं नाही म्हणत होते. छान एन्जॉय केला चौघांनी पण. सगळ्या राईड जेवढं मला वाटलं की ते करतील त्या सगळ्या राईड मी त्यांना करू दिल्या आणि त्यांना पण छान वाटलं. मग खूप वेळ झाला खेळून झाल्यानंतर आम्हाला पावणे आठ झाले बाहेर पडायला.
बाय कर जाताना, बाय कर.
पावणे आठ वाजता आम्ही किनारा हॉटेलला जेवायला गेलो. तिथून जेवण वगैरे झाल्यानंतर ती मला ड्रॉप करायला आली घरी.
तरी दहा वाजले असतील. दहा वाजता ती रिटर्न गेली. तिला पुण्याला जायचं होतं, तर ती मला ड्रॉप करून पुण्याला गेली. त्यात तिला ट्रॅफिक लागलं आणि त्यानंतर ती घरी गेली. खूप उशीर झाला होता, पण thank you तिला की ती मला एवढं म्हणजे तिने मला घरी वगैरे सोडलं वगैरे. का नाही सोडणार, मैत्रीण तर आहे माझी, ती सोडणारच ती मला, मी नाही म्हटलं तरी. जीव आहे आपला ते जीव.
चकरक चीचा चो चकलोरम गंडो वंडो लकरकटम अक्को टक्को इडिगिडि गिडिगो इडिपाय विडिपाय चिकी चकचो गिली गिली मल सुलु सुलु मल मकनक हुकु बुकुरे टुकु बुकुरे चकलक बिक्को चिक्को सिली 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 गो बगडदुम चकडदुम चिकी चकचो.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हो हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। सापा धारे गारे गामा पासा बम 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 बोले, ए बम चिक बोले और मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे। ओ, हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले।
सापा धारे गारे गामा पासा बम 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 बोले, ए बम चिक बोले और मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे.